स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांची मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण कोथिंबीरीची थालीपीठ करणार आहोत. खूप प्रमाणात मिस्टरांनी आणली होती कोथिंबीर, म्हणलं आता वडी झाली आहे, चला मग आता थालीपीठ करूया, कारण ह्या दिवसामध्ये पालेभाज्या भरपूर स्वस्त मिळतात आणि त्याला महत्त्वाचं चव पण खूप छान असते, कारण त्या जे ज्वारी, गहू, बाजरी त्या रानामध्ये पेरलेली असते, त्यामुळे त्याला एवढी सुंदर चव असते ना, एरवी त्या भाजीला तशी चव नसते. त्यामुळे म्हटलं चला छान छान अशी भरपूर कोथिंबीर वापरून थालीपीठ बनवूया. ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचे आणि सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकनचं बटन आहे ना ते पण दाबायचं, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. माझ्या रेसिपी अगदी तुमच्या घरामध्ये जे साहित्य आहे अवेलेबल त्या साहित्यामध्ये बनवलेले आहेत आणि नुसत्या दिसायलाच नाही तर चवीला पण अप्रतिम अशा रेसिपी असतात. त्यामुळं चला मग पटापट लाईक शेअर करायची, कमेंट करायची. चला मग आता आपण किचनमध्ये जाऊया. सर्वप्रथम आपण कोथिंबीर छान अशी निवडून धुवून घेतली आहे, बारीक चिरून घेतली. त्यामध्ये आपण हिंग टाकत आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी. चला मग मैत्रिणींनो पाहूया. लाल मिरचीची पावडर टाकली आहे. तुम्हाला दुसरे कुठले मसाले त्यात टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर माझ्याकडे हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती मी टाकली. चव खूप सुंदर लागते हिरवी मिरची, लाल तिखट. त्यानंतर तांदळाचं पीठ होतं ते टाकलं, त्यामुळे छान असं कुरकुरीतपणा येणार आहे त्याला. त्यानंतर गव्हाचं पीठ टाकलं आहे. तांदळाचं पीठ छोटी वाटी, गव्हाचं पीठ छोटी वाटी आणि नंतर आपण बाजरीचं पीठ छोटी वाटी टाकलं आहे. त्यानंतर आपण ज्वारीचं पीठ जास्त प्रमाणात टाकणार आहोत, म्हणजे एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ टाकणार आहोत. ज्वारीच्या पिठाने पण सुंदर लागते. आणि त्यानंतर आपण हळद रंग येण्यासाठी छान असं, त्यानंतर अख्खी जिरे ज्याने खूप छान असा स्वाद लागतो आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घेणार आहोत. खूप सुंदर लागतात कोथिंबीरीचे थालीपीठ. वेगवेगळ्या प्रकारच्या मुलांना करून दिलं तर मुलं त्यानिमित्ताने खाल्लं जातं. रेसिपी पूर्ण पाहायची आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, म्हणजे तुम्हाला कळेल की कसे करायचं आहे. छान असं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मळायचं आहे.
खूप सुंदर थालीपीठ पौष्टिक असे, कारण त्यामध्ये सर्व प्रकारचे आपण पिठांचा वापर केला आहे. तुम्हाला जर दळून आणायचं असेल तर तुम्ही आणू शकता, पण मी असं घरातले जे पीठ आहेत तेच वापरते, कारण दळून आणलेलं पीठ जास्त दिवस राहतं. आपली घरातली जी वापरातली पीठं आहे ती टाकून छान हवा असं ह्याप्रमाणे घट्टसर मळून घ्यायचं आहे. चव तर एकदम अप्रतिम लागते, कारण आपण भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे आणि सर्व प्रकारची पीठं घेतली आहेत. हे बघा, अशा प्रकारे घट्टसर मळून घ्यायचे. त्यानंतर आपण पोळपाटाला कपडा लावून घेतला, ओलं करून घेतलं आणि खालच्या बाजूनी तीळ टाकले आहेत. वरच्या बाजूनी पण आपण थोडेसे टाकणार आहोत. खूप सुंदर लागतात, दिसायला पण दिसतं सुंदर आणि चव पण एकदम अप्रतिम अशी लागते थालीपीठाची. करून बघा मैत्रिणींनो, आणि केल्यानंतर कशी झाली ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. कमेंट करायची आहे, रिप्लाय द्यायचा आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन छान असं आपण थापून घेणार आहोत. तुम्हाला जर थापायला येत नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकचा कागद कागदचा वापर करून दोन्ही बाजूनी प्लॅस्टिकचा कागद वापरायचा आणि बेलण्याने ते तुम्ही एकसारखं लाटून घेऊ शकता. पण जो थापण्याचा वेगळा आनंद आहे की नाही तो वेगळाच आहे बघा. जे हाताची बोटं उठतात, जुनी लोकांनी केल्यात परंपरा, ते हाताची ऊब, हाताची चव त्याला लागते. अशा प्रकारे आपण छान असं सर्व एक एकसारखं हाताने पाण्याचा हात घेऊन थापून घेणार आहोत. खूप सुंदर, कारण तीळ लावल्यामुळं तर खूपच सुंदर दिसते आणि थंडीमध्ये तीळ खाल्लेली चांगली असते. त्यामध्ये भरपूर प्रमाणात स्निग्धता असते, आपल्याला उष्णता मिळते. हे बघा, असे पाच त्याला होल पाडायचे आहेत. नंतर आपण तव्याला तेल लावून घेतले. तुम्हाला तुपाचा वापर करायचा असेल, बटरचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आपण उलट्या बाजूनी असं टाकायचं आहे. खूप सुंदर चव तर एकदम अप्रतिम लागते. माझ्या मुलीला तर खूप आवडतात वेगवेगळे प्रकारचे थालीपीठ. वरण पण आपण तेल लावायचं आहे आणि छान एक बाजू अशी शेकून घ्यायची आहे. मी वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ करते, जसे की कोबीचं थालीपीठ किंवा पालकचं थालीपीठ, कारण मुलं असे अशा प्रकारे भाज्या खात नाहीत, मग त्यानिमित्ताने खाल्ल्या जातात. हे बघा किती सहजरित्या निघाला आहे. छान आपण असं कुरकुरीत भाजून घेणार आहोत. सुंदर रेसिपी.
चला मग मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक करायचे, रेसिपी आवडली तर शेअर करायची आहे. छान असं बघा किती सुंदर झालं आहे कोथिंबीरीचं थालीपीठ, मस्त बघा तीळ लावल्यामुळं किती सुंदर दिसतंय आणि दिसायलाच नाही तर चव पण एकदम अप्रतिम अशी दह्याबरोबर खाणार आहोत. त्यानंतर खोबऱ्याची चटणी तोंडी लावण्यासाठी छान छान तिळाची चटणी आणि कारळाची चटणी त्याच्याबरोबर खायची आहे. तुम्हाला लोणचं हवे असेल तर तुम्ही लोणच्याचा पण वापर करू शकता. सुंदर अशी रेसिपी तुमच्यासाठी मैत्रिणींनो आणली आहे. त्यामुळं स्वस्थ राहायचे, मस्त खायचे. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.